गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. पिता बंधू स्नेही तुम्ही माऊली, तुम्ही कल्पवृक्षा तळी सावली. पिता बंधू स्नेही तुम्ही माऊली, तुम्ही कल्पवृक्षा तळी सावली. तुम्ही सूर्य आम्हा दिला कवडसा, गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. जिथे काल अंकुर बीजातले, तिथे आज वेलीवरी ही फुले. जिथे काल अंकुर बीजातले, तिथे आज वेलीवरी ही फुले. फलद्रूप हा वृक्ष व्हावा तसा, गुरुने दिला ज्ञानरूपी वसा. शिकू धीरता शूरता वीरता, धरू थोर विद्येसवे नम्रता. शिकू धीरता शूरता वीरता, धरू थोर विद्येसवे नम्रता. मनी ध्यास हा एक लागो असा, गुरुने दिला ज्ञानरूपी वसा.
जरी दुष्ट कोणी करू शासन, गुणी सज्जनांचे करू पालन. जरी दुष्ट कोणी करू शासन, गुणी सज्जनांचे करू पालन. मनी मानसी हाच आहे ठसा, गुरुने दिला ज्ञानरूपी वसा. तुझी त्याग सेवा फळा ये अशी, तुझी कीर्ती राहील दाही दिशी. तुझी त्याग सेवा फळा ये अशी, तुझी कीर्ती राहील दाही दिशी. अघा पुण्यवंता भल्या मानसा, गुरुने दिला ज्ञानरूपी वसा. आम्ही चालवू हा पुढे वारसा, गुरुने दिला ज्ञानरूपी वसा. आम्ही चालवू हा पुढे वारसा. मुलांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता आठवी विषय मराठीमधील आम्ही चालवू हा पुढे वारसा ही जगदीश खेबुडकर यांनी लिहिलेली कविता. मुलांनो, इथे वारसा म्हणजे परंपरेने लाभलेली आधीच्या थोर मोठ्या माणसांची शिकवण. गुरुजनांच्या शिकवणीतून ज्ञान मिळवलेले विद्यार्थी गुरूंची महती या गीतातून सांगत आहे. सद्गुण अंगीकारून आम्ही गुरूंनी दिलेला वारसा पुढे चालू ठेवू जणू, असे आश्वासन या गीतात दिले आहे. आता आपण या कवितेचा भावार्थ बघूया. गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. यामध्ये विद्यार्थी म्हणतात, गुरूंनी आम्हाला ज्ञानरूपी व्रत दिले आहे, ते आम्ही नम्र भावाने अंगीकारले आहे. गुरूंचा हा वारसा आम्ही पुढे चालू ठेवू. पिता बंधू स्नेही तुम्ही माऊली, तुम्ही कल्पवृक्षातळी सावली, तुम्ही सूर्य आम्हा दिला कवडसा. यामधून विद्यार्थी म्हणताय, तुम्ही वडील आहात, भाऊ आहात, सोबती आहात, तुम्ही प्रत्यक्ष आमुची माता आहात, तुम्ही हवे ते देणारे साक्षात कल्पतरू आहात. असे कल्पतरूच्या तळाशी असलेली तुम्ही शीतल सावली आहात. तुम्ही प्रत्यक्ष सूर्य आहात. तुमच्या तेजाचा कवडसा तुम्ही आम्हाला दिला आहे.
जिथे काल अंकुर बीजातले, तिथे आज वेलीवरीही फुले, फलद्रूप हा वृक्ष व्हावा तसा. यामध्ये विद्यार्थी म्हणताय, पूर्वी तुम्ही आमच्या मनात ज्ञानाचे बीज रुजवले व अंकुर रुजला. त्या बीजाची आता वेल झाली आहे आणि त्यावर सुंदर फुले फुलली आहेत. हा ज्ञानाचा वृक्ष आता फळांनी बहरलेला आहे. म्हणजेच गुरूंनी जी शिकवण आम्हाला दिली आहे ती आमच्या मनात खोल रुजून त्याची पूर्तता झाली आहे. शिकू धीरता शूरता वीरता, धरू थोर विद्येसवे नम्रता, मनी ध्यास हा एक लागो असा. यामधून विद्यार्थी सांगतात, आम्ही धैर्य, शौर्य व पराक्रम शिकणार आहोत. थोर ज्ञानासोबत आम्ही मनात नम्रता धारण करू. अशा व्यक्तिमत्वाचा ध्यास आम्हाला सदैव असो अशी मनोमन प्रार्थना आहे. जरी दुष्ट कोणी करू शासन, गुणी सज्जनांचे करू पालन, मनी मानसी हाच आहे ठसा. जर कोणी दुष्टपणा केला तर त्या दुष्ट माणसाला तिथल्या तिथे आम्ही शिक्षा देऊ आणि गुणवान सज्जनांच्या कृतींचे पालन करू. आमच्या अंतर्मनात याची खुणगाठ ठेवू. तुझी त्यागसेवा फळा ये अशी, तुझी कीर्ती राहील दाही दिशी, अगा पुण्यवंता भल्या मानसा. हे गुरु, तुमचा त्याग व सेवाधर्म यांची अशी फलश्रुती झाली आहे. तुमची कीर्ती दाही दिशात पसरत राहील. तुम्ही पुण्यवान व कल्याणकारी व्यक्ती आहात. असे विद्यार्थी या कवितेतून म्हणतात. अशा प्रकारे आपण या कवितेचा भावार्थ अभ्यासलेला आहे.